शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, कालचं शूट कंप्लीट झालेलं आहे. आज पुन्हा शूट आहे, सकाळी एंगेजमेंट आहे, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. आतमध्ये भाचा झोपला आहे, त्यामुळे मी बाहेर आलो आहे आणि आपल्या व्हिडिओला स्टार्ट केलं आहे. सकाळी लवकर उठून सगळं काय रेडी झालेलं आहे, कॅमेरा वगैरे सगळं काय रेडी रात्रीच करून ठेवलं आहे. सकाळी पुन्हा बोललो टेन्शन नाही, जाताना आपला डायरेक्ट निघायला मोकळं. क्लायमेट एकदम शांत आहे, म्हणजे ऊन पण नाही पडलं आहे, हवा पण नाही आहे, सावली शांतता एकदम. चला आता निघायचं काय हो, रात्री आलो. चला मित्रांनो निघूया. तर मित्रांनो चला निघायची तयारी झाली. लक्ष्मी आपली तिथे उभी आहे. लक्ष्मीला नेण्या अगोदर आपण चावी घेतली का हे कन्फर्म करूया. चावी बॅगेमध्येच नाही बघा, ही आपली चावी. अशी आपली अवस्था, गाडी पुढे आणि चावी पाठीमागे. चला निघूया, भेटूया. तर मित्रांनो फायनली मी तिथे पोचून, हे बघा आपले कोकणी युवराज माझ्यासोबत पुन्हा एकदा, आणि एक दोन दिवस माझ्यासोबतच असणार आहेत. आणि आमचा हा स्वरूप आतरंगी. आता चाललो आहे शूटला, आमची तयारी झाली, आता जायचं आहे. इथे जवळच आहे. आल्यानंतर मी नाश्ता केला, त्याच्या आधी पण जाऊन आलो, पण मित्र झोपला होता आणि त्याचा ट्रॅव्हलिंग वगैरे, त्यामुळे त्याची थोडी अवस्था बेकार होती. बोललो चला, नंतर बोललो रिटर्न नाश्ता करून आपण येऊ आणि रिटर्न जाऊ. तर आता चाललो आहे आम्ही, चला डायरेक्ट लोकेशनवरती. हे बघा आम्ही आमच्या लोकेशनवरती शॉर्टकटने पोचलेलो आहोत. समोरच मांडव आहे, तयारी चालूच आहे त्यांची. सकाळचा साखरपुड्याचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि भटजी बोलले होते की अकरा वाजता येऊ, त्यानंतर आपला प्रोग्राम सुरू करू. आता अकरा नंतर बारा, एक, दोन किती वाजतील माहिती नाही. वातावरण गरमीचं आहे, आता आपली हालत खराब होणार आहे. चला तर मित्रांनो, मगातपासून आम्ही बोलत होतो, ज्याचे तारीफ करत होतो तो माझा मित्र शुभम वारणकर, जे आम्ही एकत्र होतो हॉस्टेल कॉलेज, तिथपासून आमची ओळख आहे आणि त्याच्याच बहिणीचं शूट आहे. आज आपण भेटू. आता वरती बॅकग्राऊंड डेंजर आहे की आम्ही लाल लाल झालो आहे. भेटू आपण लवकरच, जा लवकर रेडी. मित्रांनो शूट करण्याच्या आधी आपण ओळख करूया, कारण मला ताईचं नाव पण माहिती नाही आहे.
वृषाली.
वृषाली ताई शुभमची बहीण आहे. हिचा आपण पहिला आता शूट करणार आहोत, त्यानंतर मग बाकीचं साखरपुड्याचा कार्यक्रम बाहेर होणार आहे. तोपर्यंत चला आपण शूट करून घेऊ. भेटू.
रात्री दहा अकरा बारा अरे दोन महिने असतो.
दोन महिने त्रास आहे. वर्षाचं कमवून द्यावायला.
असं
ओपन स्माइल कशी आहे?
दोन महिन्यासारखं मिळत असतं. हे नाही, तुमची पण नाही वाटतं. नंतर येऊ लग्नात येऊ.
लग्नात येतील आता सगळ्यांचं. आता रिझल्टची कामं. हो, उद्या काय परवा रिझल्ट आहे.
हो.
आणि लग्न रे.
प्रवास सुद्धा ना.
अशी तुला शांत नाही राहत आहे, त्याला सांगतो. <laughs> थोडी पुढे, ते पुढे, बस. आता इथे ओके. सावकाश हं. हा, द्या प्रभू, तसंच एक फोटो काढू. लय छान येतोय. <laughs> ओके, ओपन हात, दात काढ, दात काढ, दात दिसले तरी चालते. ओपन फ्रीली नाही हसत तू कधी.
नाही,
गए
ते जास्त हसत नाही.
पाय उचल.
अरे, हिल्स वाले सँडल नाही आले तर फोटो कसे दिसतील?
हम्म. अशी राहा आपल्याला, कारण ड्रेस मला ती साडीच नाही आवडली मुळात, खरं सांगतोय. मग मगातपासून मला मग ते हां, ओ बाबा, हे सांभाळा हो, आता तुमची प्रॉपर्टी झाली, आता आम्ही काय बोलू शकत नाही.
पण लाईटेड लाईटेड होते.
तुला चेंज करायला जायचं पण ते येईल त्यानंतर ना.
हो, थोड्या वेळाने.
हां, आता अशी राहा त्यांचं.
बघू फोटो येतोय शूट चांगला.
तर मित्रांनो, हे बघा, हे आमचे भाऊजी आहेत. ताई साहेबांना मगाशी आपण ओळख करून दिलीच, म्हणजे आमच्या बरोबर, आणि कोकणी युवराज तर आमच्यासोबत आहेतच. आता त्यांचं एंगेजमेंट झाल्यानंतर पुन्हा रिटर्न शूट करायचं आहे. आता नॉर्मली ह्या लुकआउटवरती केलेला आहे. अं, त्यांची रिक्वायरमेंट आहे की पुन्हा थोडा नॉर्मली शूट करूया, तर करूया. आणि ताई साहेबांना आपण फ्री करूया, तोपर्यंत आमच्या गप्पा चालूच राहणार आहेत. तुम्ही या, चला.
त्याला ओळखते.
हा
वाट मोठी करून ठेव, मोठी.
सॅमसंग आहे ना?
ते आधी खाली ठेवा ताट. तिथं हळद कुंकू लावायचं. यन्मंगलम महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिः स्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलम.
गाडी द्यायची तिला.
बसा खाली, खाली बसा. बसा खाली बसा. समोर इकडे थांबा, तसे डोळे नका बंद करू.
मुलीला तिथे बसू दे त्या पाटावर, मुलाला ह्या पाटावर बसू दे इथे. थांबा एक मिनिट, मुलगा येऊ दे इथे. आहे ना, टोपी उलटी करते, ताट मागे पाहिजे. हा बस. गणपतीच्या शेजारी अंगठी ठेवा, आणली असली तर. हा गणपतीच्या शेजारी ओपन करून ठेवा. ओपन ओपन करू. हो चालेल, ठेवू दे. ओपन केलं ना इथे, इथे गणपतीच्या बाजूला ठेवा. हा बस बस. त्या अंगठीवर आणि गणपती.
अरे ते बघ खाली.
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इंद्र त्वं अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मपूर्व त्वं वर्णादिमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरं द्वारप्रवरार्धेन् अर्धेन्दुरसन्तारेण रुद्धमेतत्तवं स्वरूपं गकार पूर्वरूपं गकार मध्यरूपं शान्तिरूपम् इन्द्रुद्धररूपं नाथस्पन्दनं मितान्दिः सैषावणे कविद्यागणगुरुवीषु गायत्री छन्दः गणपतिर्देवता.
ए काय करता तिकडे बघा ना, लक्ष ठेवा. ते बाजूला सरकवा. हे ताई, ते बाजूला सरकवा. हे वहिनी खाली बसा, खाली बसा. ओटीला हात लावा, बसा खाली.
ॐ गन्धर्वये नमः.
ते प्लेट बाजूला करा ते.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
हा, त्यांना हात लावा आणि समोर इकडे बघा, इकडे बघा समोर.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशं कुशधारिणं वदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुष्टाङ्गं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानुकम्पिनं देवं.
आई ताई हा तेजस.
प्लॉटिंग करताना कंपल्सरी रस्ता ठेवायला लागतो.
पाया पडा.
हळूहळू त्यांनी रस्ता कमी कमी करत नेले आणि तेव्हा हे झोपले होते.
अशी मुलीचं नाव सांगावं.
सांगा.
वृषालीची नावरस, वृषालीची नावरस, राम राम.
काय काय काय?
वृषालीची नावरस.
हो, थांब जरा. हा, दोघं तो इकडे इकडे
बस दोघांनी दोघं इकडे
उजवा पाय टाका.
तिथं.
दोघांनी उजवा पाय टाका.
हा, उजवा पाय टाका आणि बसा पाटावर.
लागून
हा, हे विडा आहेत ना, इथे समोर ठेवा.
अभि अभि
तुम्हाला ब- ज्या प- हात पोचेल असं ठेवा. विडे ठेवलेत ना तुम्ही?
दोन्ही वेळ
व्हिडिओ कर त्याच्यावरती, आपण कलर याच्यामध्ये बघू, कलर ग्रेडिंग करून ठेवू.
नाही गंध लावा.
तो काय गंध आहे वाईट
ह्या विड्यावर लावा. सुपारीला सुपारीला लाव, सुपारीला सुपारीला लाव.
हा
एक एक फुल ठेवा.
फुला देते पुढे जरा.
हा कुंकू नाही लावायचा. ते नंतर आरती आरती
नंतर लावा, नंतर लावायचं. बाबा तिला नाही, तू हात लावता ना फक्त.
हा लावा बोला.
ते ताटाला हे
घ्या लागेल. लावा चार पाच फुलं लावा. फुलं आहेत ना, लावा.
तो नाही बत्ती जवळ आहे ना.
पुढं करायला पाहिजे पटके आहे. उलट फिरलं
नाही.
बस झाली.
त्याला लावा.
थांब, आरती करू.
तेच लावा पाहिजे ना ते.
दुपारची आरती, अगरबत्ती
अगरबत्ती करा. अगरबत्तीतली एक सिंगल काढा. ते आरती पकडा हातात.
आरती तिच्याकडे देऊन ठेवा.
थांब, आरती करताना घाट पकड, घाट घ्या, ते घ्यावं ते घाट.
तुम्ही दुपारात करायची
घाट घ्या.
ती घाट घ्या तुम्ही दुपारात
हे हे घंटी घ्या.
या हातात या हातात उलट
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, बरोबर बरोबर हा.
हा, बारा आहे.
हा नाही
चल.
हा वाजवा घंटी.
हा,
वाजवा.
बस.
अगरबत्ती लावून ठेवा.
आता आरती करा.
आता आरती करा.
ते आरती
नाही, ती आरती करतो. लावा, हे हे लावा रे.
तांदूळ.
तांदूळ टाकून आरती ओवाळा.
हा, तांदूळ
असं तांदळाचं दाणे टाकून असं फिरवा.
तांदूळ टाका आणि आरती ओवाळा.
बघा इकडे दोघांनी पण बघा.
हे बघ बघ हळद पिंजर वगैरे
हिला आरती करू दे, हिला आरती करू दे. हळद पिंजर टाक आणि आरती कर. दोन्ही वेळ दोन्ही टाकून आरती कर.
येऊ दे इकडे या.
बस.
येऊ दे पुढे येऊ दे.
दोघांनी पण हात जोडायचं नाही.
पाया पडा तुम्ही दोघांनी आता.
बघा इकडे समोर, हात जोडा.
तांदळाचं दाणे होईल.
बघा समोर. ताई थांबा थांबा एक मिनिट.
थांब थांब रे जरा थांब.
काय
तांदूळ थोडा. हा हा, आता काढून हातात घ्या.
बाय ठेव ठेव.
ना ते ताट ठेव खाली.
उठा.
असं ते बसून जरी घाललं तरी
नको
नाही नाही, उभे
चालेल.
नको,
करू, सगळे
हा
उठून उठून फोटो मारू दे ना.
बाकी पब्लिक बघतील ना, त्यांना बसून
हो उठून
हा, उठा मग.
दिसणार नाही.
मग घाला तुम्ही. ते नंतर घाला, पण आधी मुलीला तर घालून होऊ दे.
थोडे इकडे जवळ आहे, जवळ इकडे जवळ.
हा जवळ जवळ
आई थोड्या अशा
पाटावर उभे राहिले तरी चालेल, चालेल पाटावर उभे राहिले तरी. हा पण तीन राहा.
तो हातात हा काढा तो जरा. हां बस ओके.
नंतर करू तुला मला माहिती तुला आंबे पाहिजे मला.
हात पकडा प्रॉपर. हां नाही नाही आधी पहिले नॅचरली करू दे त्यांना. हां ओके. आता प्रॉपर घातली ना, हात पकडा नीट आणि दाखवा.
अरे घातले ना, टाळी वाजव, टाळी वाजव, टाळ्या वाजव जरा.
हां हात पकड. हां असा असा
ए
अंगठी ते
अरे ते हे होऊन द्या.
सिंगल सिंगल एका एकाने करा.
सगळा पुरा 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 तोंडात घाल.
हां पूर्ण पूर्ण.
आगर हा हा हा
काय मला फोन सुनबाई आहे तुमची. हळण करते मी याचे. भाऊ अच्छा भाऊ.
तसंच राहील मग फोटो काढायचा. ए बेबी इकडे बघ. असा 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 सीधा कर. असा हा. तिच्या हातावर दे, तिला खाऊ दे थोडीशी. असं फुटले ना,
आता तुम्ही आता दोघांनी घ्या ना तुम्ही. ताटामध्ये टाकतो, लगेच फोटो काढतो.
हा काढा ताटामध्ये.
खाली समोर बघ.
ए इकडे बघ,
कधी येणार मुंबईला?
खावता सगळी. आज कर नको आगर आगर तू आगर असं कर. हा टाक थोडीशी तोंडात. आज ते तू भरपूर टाक. हा बघ आहे ना.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात एका आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आपण हा नाही, आमचा जो सोहळा बघितला तुम्ही साखरपुड्याचा, आतापर्यंत मी अशा पद्धतीमध्ये बघितलं नव्हतं, कारण त्यांची थोडी पद्धत वेगळी आहे. पहिले ब्राह्मण पद्धतीमध्ये का आपलं फंक्शन झालं, त्यानंतर मग वेडे पद्धत तर माहितीच आहे, कारण प्रत्येकाची वेडे पद्धत पण वेगळी आहे, पण वेडे पद्धत असते. ब्राह्मण पद्धतीमध्ये मी पहिल्यांदा बघितलं आहे. आता ते झालं आहे, तर शूट बाकी आहे. त्यानंतर आता मी शूटला चाललो आहे आतमध्ये. त्याआधी बघूया. हे बघा, हे सगळं पब्लिक इकडे चालू आहे, काय नाही काहीतरी आवरावर चालू आहे. ते झाल्यानंतर मग फोटोशूट करायचं आहे, त्यानंतर जेवणार आणि मग आपण दुसऱ्या लोकेशनवर जायला मोकळे. कोलगेटवाली स्माईल द्या लगेच.
मामा फोटो काढायला या.
समोर इकडे लक्ष. इकडे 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 ग्रुप.
पाय भाजले आम्ही चप्पल घालून मध्ये फाटा आहे का? हा.
कॉफी फाटा आहे ना.
शंकराचं मंदिर आहे वर जायला. एकदा तिथे आम्ही गेलो होतो ना.
तुम्हाला मोबाईलच्या ह्याच्यामध्ये हालत हा चला सुरू करा.
ते मुवमेंट. इकडे बघा.
नाही, नॅचरल चालू द्या, मी धडाधड सुरू करणार.
झाला काय तरी?
कॉंग्रॅच्युलेशन.
ए फोटो काय चांगला करा. ए थांबा, ए, खाऊ नका, खाऊ नको, काय चटणी ए खाऊ नको.
चला नॅचरल आहे, नॅचरल मुवमेंट, नॅचरल मुवमेंट.
ए तू पण भरव.
तोच बरोबर.
तू बरं ना का? हा घे पकड.
दोघांनी एकामेकाला भरव ना.
हा बरोबर. नको नको, सिंगल.
नटखट भारी चंचलता तर मित्रांनो गंमत अशी आहे, चला पहिल्यांदा मी शूट करायच्या आधी जेवायला जातोय. आतापर्यंतचा माझ्या फोटोग्राफी लाईव्ह मोमेंटमधला पहिल्यांदा असं आहे की मी शूट करायच्या आधी जेवायला चाललोय. ताई पण चालल्यात, आम्हाला भूक लागले. भोंगा चालू आहे, आवाज एवढा काय येणार नाही. कोकणी युवराज पण खुश झालेत, काम करायच्या आधी जेवायला मिळत आहे. भूक लागले, चला. मंडळी हे बघा, आम्ही पहिल्यांदा एवढ्या म्हणजे शूट करायच्या आधी जेवायला बसलेलो आहोत. ही आमची सोबतची मंडळी आहे, हे आहे भाऊजी, जावई, सब कुछ. आणि हे बघा, हे आमचं अरे यो कर यो यो, बस आता वाढ, आम्हाला जेवू दे. आणि हे आमचे टोकणे म्हणजे त्यांच्या मित्राचे खास. चला आता राहू द्या, भूक लागले. समोर समोर एकदम राहा, डोकं डोकं राहा.
हे मला नाही घेतली ना मध्ये फ्रेम मध्ये. डिसलाईक करीन तुला, डिसलाईक पहिलाच सांगतोय. ते पण टाकून टाक.
तू पण टाकणार.
बहुत कुछ बाकी है मेरे.
तू पण टाक.
मग काय काय पाठवतो बघ, मग कमेंट्स मध्ये बघ काय काय टाकतो. अशा शिव्या टाकतो ना, सगळेजण वाचतात ना, चालेल.
ती कशी माहिती पाठवून वाटतं की याच्या चालू तुला मी जी मोमेंट दिली ना, हा ये अशी ये जरा, अशी जरा आणि हा अशी मग आता
थोडीशी पुढे ये, एक पाऊल पुढे टाक,
हा, असं चिकूसारखं
आता कसं,
एक पाऊल पुढे टाक.
समजव.
हा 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 तुम्ही तिच्याकडे बघा आता. हा दोघांनी कंजाला करा, हसा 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 हसा.
हा, एवढं स्माईल ठेव बस.
मग
हा, अशी
तू एक काम कर, तू असं झोप. दोघांना पण सेम मोमेंट देणार आहे, टेन्शन नाही. डोळे नका बंद करू.
असं करतोय त्या.
आता तू तिकडे जा आणि तुम्ही असं पलटी राहा, आणि तुला फुल स्माईल मध्ये द्यायचा आहे. ओके ठीक. हा हा आता त्यांच्या इकडून काढायचा, इथून. तू थोडी बाहेर ये इकडे.
असे पाय वर करत
हा तरी पण चालेल. तो दगड आणून देऊ का पायखाली?
नको.
करायचं ना सरळ सरळ, असं असं असं. हा येऊ दे पुढे.
हात थोडा पुढे येऊ दे, जमते का यायला? हा असं अशी वाकून बघ. हा
डायमंड चमकतो फोटो.
टाइमची गरज नाही आपल्याला, अंगठी महत्वाची.
डायमंड.
आता दोघां त्यांनी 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 आधीच क्लिअर केलंय, ती सांभाळणार आहे.
तुम्ही बोला ना दोन तारखेला.
म्हणजे सर्व सूत्र त्यांच्या हातामध्ये आहे.
चला मी ते नाही बोलत, तुम्ही बोला ना दोन तारखेला, दोन तारखेच्या नंतर.
सांभाळणार हो, ही सांभाळणार आहे. चला.
ऐकला?
ए
बायका दीदीला बायका आता दीदी कधी
हा तुम्हाला हे काढावं याची होत. ही कर ती मोमेंट तुला दाखवली मी. असा कसे
मला हसायला येतं मग. तू बाण असं झालं की बोल डन.
थांबा काय ते. हा आता ओके आहे. आता असं काय हा बाय, तुम्ही तिच्याकडे बघा. आणलंय हो, गिफ्ट आणलंय खरंच. आता तुम्ही पैंजणाकडे बांधता ना असं नॅचरली.
हो आले चेंज करून.
आला बरोबर. हा एक नंबर आला.
ते काय ना तर
हा बोलला घेऊन.
पाहिजे ती तिथं शालू तर अमान्य पाहिजे. साज बोलतात त्याला, साज. हा असं पण चालेल त्यासाठी. नाही तर मग असं करा ना. हा अरे गुड मॅच.
चेस चेस. कुठली तू घेणार?
गावठी.
शी गावठी. याला चांगला जलून जरा आतड्या ना आतड्या तुझ्या मेल्या वाताड्या.
त्याला हसू नका हो. हसलाव तर हसलाव, काटार लाव.
मला पण ब्लॉगिंगचा चॅनल सुरू करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, हे बघा कोकणी युवराज व्हिडिओ शूट करताना.
अभी शुरुआत है, अभी ट्वेंटी
मित्रांनो आपण पण आता नवीन एक युट्यूबचा चॅनल
दोन मी अजून बाकी.
फोर आवर्स सिक्योरिटी आपके पास अवेलेबल है, इसमें
सुरू केला आहे.
नाही अजून.
नो कॉम्प्रोमाइज.
पॉज करू दे, पुढे काय बोलायचं बोलायचं सांग, मला समजत नाही सांग.
ए बच्चा पार्टी ये हॅलो बच्चा पार्टी नाही रे. हा अच्छा, तुझ्या नथ वगैरे सगळं हे करायचं आहे ना, येऊ द्या. नाही आता काय अर्धच येणार आहे. हो जय भारत माता, अबे कुछ नाही आहे.
युवराज बोल ना, असं इंटरेस्ट येतो. तर हे बघा मित्रांनो, कोकणी युवराज व्हिडिओ शूटिंग करताना.
त्याला हा व्हिडिओच करतोय. हा मग आम्ही बोलता होता सा. वा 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 वा, दात काढा दात काढा. हा क्लोजअप वाली स्माईल. हा आता समोर समोर हात तसाच ठेवायचा, आजी अजिबात हात हलवायचा नाही. समोर समोर नारळ लागता, दात काढा, डोळे बंद.
तुझा बोलतोय, माझा काय जात नाही. हा हे बघ चालू आहे की नाही बघ, दिसलं बघितलं ना.
काय म्हणायचं?
बाय माझे सत्याचे पांढरे बघ आता इकडे आणि हात जरा हास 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 हो
हो,
चल आमच्या आत्ता चालले, चल दाखवतो.
तिला भेटून गेली.
हा व्हिडिओ करत आहे.
बघायचं किती आ- आ- आमच्या माणसाचे किती व्हिडिओ घेशील आमचे बाबा, टाकू नको.
हा क्लिअर केलं बरं.
श्रावणी आहे, परत ती आहे, असं नाही.
तू समोर तिकडे लोक कर, तुमचं लोक इकडे धन्यवाद.
श्रावणी बघ नाव नाव श्रावणी येते सारखे सारखे.
ती तू आणि शौर्य सेम सेम वाटते.
सेम सेमच आम्ही.
हो मी मी only one piece in India, ये नहीं मेरे जैसा समझ में आ गया तेरे. हो, तुम लोग को धक्का दे रहे हैं.
बाजूला व्हा कृपया, बाजूला व्हा. अये वासाड्यानं बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. अरे ऐका रे ये भावानो, हम फोटो नहीं निकालेगा. हाँ, हम आप ही चला जाता है. जा बोलतो सीधा सीधा जा. असू दे ना, मी एवढी टोपी तुम्हाला पाठी काढून दिली त्यात केवढा. हा असं, हा आता चालू दे, कंटिन्यू. बघ बघ, नाही नाही नाही, आ आ मंडळी फायनली आमचा पॅकअप झालेला आहे. कॅमेरामधून पॅक नाही केला आहे पण शूट पॅकअप झाला. हे बघा, हे कपडे वगैरे चेंज करून मोकळे आणि आमचा अवतार बघा, म्हणजे जसं काही वराडी मंडळी आम्हीच. तर चला टाटा बाय बाय, भेटू लवकर. कोकणी युवराज चला बोलायचं पुन्हा लाव
कोकणी युवराज, त्याचबरोबर मी आणि माझा कोकण Omkar wadkar.
नाव चेंज केलेलं आहे, गावचा फोटोवाला.
काय
भावाला माझ्या आपल्या जुन्या चॅनलचं नाव म्हणजे आहे तो चॅनलला आपण अपडेट केला आहे.
अपडेट केलंय.
ते पहिलं नाव होतं ते मी आणि माझं कोकण होतं, ते त्यांच्या अजूनही लक्षात आहे. व्हिडिओ बघतात खरे, पण नक्की काय बोलतो त्याच्यामध्ये एवढं लक्षात नसतं, पळून पळून बघायचं ही त्यांची गंमत. तर आता आपण डायरेक्ट भेटणार आहोत हळदीला. चला मित्रांनो, पॅकअप झालेला आहे, टाटा बाय बाय. आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.